आली नाही पाहिजे. पुन्हा तो शब्द वापरतोय, माझ्या समाजाला खाली मान घालावा लागणार, एक पाऊल उचलायचं नाही. मराठ्यांना विजय दिल्याशिवाय आणि डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय इथून हलायचं सुद्धा नाही. पण मराठ्यांची मान खाली होईल असं एकही पाऊल मराठ्याच्या पोराने उचलायचं नाही. माय बापा, सगळं कुटुंब सोडून तुमच्यासाठी लढतोय मी. या समाजाला कुटुंब मानलाय. मग तुम्ही जर माझ्या कुटुंबातले, मी जर तुमच्या कुटुंबातला आहे, माझा शब्द खाली पडू द्यायचा नाही, कारण मी तुमचा खाली पडू देत नाही. माझं कुटुंब त्याची उभी उभी राखरांगोळी झाली तरी चालेल, पण या समाजाचं मला वाटोळं होऊ द्यायचं नाही. म्हणून कुणाला बोलायला संधी द्यायची नाही, घाई गडबड गोंधळ करायचा नाही. जे ग्राउंड दिलंय त्याच ग्राउंडवर राहायचं आणि झोपायचं. तुम्ही टेन्शन कधी घ्यायचं होतं, मी जर आझाद मैदानाला नसतो तर. आता मी आझाद मैदानाला आहे म्हणल्याच्या नंतर तुम्ही इथून 50 किलोमीटर बिनधास्त झोपा. तुम्ही म्हणायचं आपला पठ्ठ्या तिथं झोपलेला, आम्हाला काय टेन्शन नाही. आणि अशी अवलाद आहे, मॅनेज होत नाही, टेन्शन घेऊ नका तुम्ही. शेवटी येऊन आलं तर मरण येईल, मी भोगायला तयार आहे. पण तुम्हाला इथून रेल्वेच्या ठिकाणी पार्किंग दिल्या, 5 रुपयात 10 रुपयात तुम्ही आझाद मैदानावर येता. बिनधास्त गाड्या लावायच्या, रेल्वे यायचं जायचं, संध्याकाळी रेटून जेवायचं आणि त्या गाडीत झोपायचं. कारण इकडे पाऊस अचानक येतो आणि अचानक जातो, त्याच्यामुळं तुम्हाला शरीरात सुद्धा त्रास झाला नाही पाहिजे याची काळजी घ्या. हे बाबू बाहेर चाल, काही झालं माझ्या समाजाला किंमत द्या. पुन्हा एकदा सांगतो, समाजाने खूप विश्वासानं आपल्याला 500 किलोमीटर पाठवलंय. समाज मिनिटा मिनिटाला आपली खबर घेतोय. समाजाला आशा आहे, लढायला गेलेले पोरं आमच्या लेकराला विजय घेऊन येतील. म्हणून तुमच्या डोक्यात फक्त विजय ठेवा, गोंधळ गडबड नाही, गाड्या हवेवर लावायच्या नाही, पार्किंग मध्ये ठेवायच्या. पार्किंगच्या ठिकाणी सुद्धा त्या अधिकृत पार्किंग आहे, बरोबर का? पुढे आपले
बलकवडे सर.
पुढे घ्या. हा, अधिकृत आहेत ना? अधिकृत पार्किंग आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही ताण यायची गरज नाही. तिथं पोलीस बांधव सुद्धा गाड्याचं रक्षण करतील. मुंबईकरांना त्रास झाला नाही पाहिजे, जबाबदारी आपली. महाराष्ट्रातून येणाऱ्या बांधवांनी रेल्वेला जरी आले, 5 मिनिटाच्या अंतरावर आझाद मैदान. आणि तुम्ही जरी तुमची पार्किंग तिथं जवळ कुठं असेल, 5-5 किलोमीटरवर, 10-20 किलोमीटरवर नाही झालं तर 30 किलोमीटर बस का, 20 किलो, 2 किलोमीटर फक्त. अरे बाबा साहेब, आणि कशाला लांब करतो, जाऊ दे त्याला. बरं वाशी वाशी, हा अरे वाशी झोपा काही जण सकाळी आओ जमा ना. हा काही जण वाशी झोपा सकाळी निघाले सगळं रेटून खाल्लं मी. फक्त त्रास मुंबईकरांना द्यायचा कोणी नाही. मला आता मी उपोषण सुरू झाले 10ला, मला बोलणं सुद्धा चालत नाही, पण ही शब्द जरा हिताचा होता समाजाचा. या समाजाला आज मोठं समजू नये. आपलं काम होतं, सरकारने सहकार्य नाही केलं मुंबई जाम करणं, आणि या बादर पठ्याने करून दाखवले मराठ्याच्या पोरांनी. आता त्यांनी सहकार्य केलं, आता आपण पूर्ण मुंबई 1 ते 2 घंटे.